इकडे छत्रपती शिवाजी महाराज असतात, ज्यांनी खऱ्या अर्थानं राज्य कारभार कसा चालवायचा याचा वास्तुपाठ आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणूनच हा केवळ पुतळा नाहीये, हे प्रेरणेचं स्थान आहे. एक असं स्थान आहे ज्यातनं प्रेरणा घेऊन आपल्या सगळ्यांना पुढची वाटचाल करायची आहे. आणि म्हणून बदलापूरकरांकरता या ठिकाणी ही प्रेरणास्थळी निर्मित केल्याबद्दल मी नगरपालिकेचं आणि किसनराव कथोरे आपलं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो, आपले आभार मानतो. आज या निमित्ताने कथोरे साहेबांनी काही महत्वाचे मुद्दे देखील मांडलेले आहेत. विशेषतः एम एम आर डी एच्या संदर्भात जी काही विकास कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, मी तुम्हाला किसनराव चिंता करू नका, मी तुम्हाला शब्द देतो की एम एम आर डी एचा निधी इथपर्यंत येईल, त्याचा मार्ग आपण निश्चितपणे मोकळा करू आणि या शहराच्या विकासामध्ये एम एम आर डी एचा निधी आपण उपलब्ध करून देऊ. पाण्याची जी योजना थांबलेली आहे, आपण जे मुद्दे कथोरे साहेब मांडलेले आहेत आणि या ठिकाणी बोलताना आमच्या निवेदकांनी सांगितलं, पाच वेळा कथोरे साहेब निवडून आले पण ते मंत्री झाले नाही. आणि कथोरे साहेब मंत्र्यापेक्षा कमी आहेत का? जे मंत्री करू शकत नाही ते करू शकतात आणि त्यांच्या पाठीशी प्रत्यक्ष मुख्यमंत्री उभा आहे, त्यामुळे काय चिंता करण्याचं कारण आहे? तेच मुख्यमंत्री आहेत, चिंता करू नका. त्यामुळे हे जे काही तुमचे काम उरलेले आहेत ते मंत्री होणार नाही असं नाही आहे, योग्य वेळी तेही होतील, त्याची काळजी करू नका. पण आणि मेट्रोच्या संदर्भातही जो मुद्दा कथोरे साहेबांनी मांडलेला आहे, तात्काळ त्याला चालना देण्यात येईल आणि हा सगळा भाग आपल्याला मेट्रोने जोडायचा आहे. मागच्या काळात तो निर्णय आपण घेतला होता.
काही कारणाने मागे राहिलेला आहे, पण आता त्या निर्णयाला गती देण्याचं काम हे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू. मी पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण बोलवलं आणि जाता जाता साकीब गोरे यांचं देखील मनापासून मी कौतुक करतो. खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे त्यांनी सामान्य माणसाच्या डोळ्याची सेवा केलेली आहे, हे अत्यंत खरं म्हणजे मला असं वाटतं वाखाणण्यासारखं आहे. आणि मला आजच समजलं.
बदलापूर येथे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी खासदार सुरेश बाल्यामामा म्हात्रे, आमदार किसन कथोरे, आमदार कुमार आयलानी, आमदार निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जितेंद्र डाकी, प्रमोद हिंदुराव, राम पातकर, उल्हास बांगर, संभाजी शिंदे, निशाताई घोरपडे, राजेंद्र घोरपडे, राजेश पाटील, अरुण पाटील, दिनेश कथोरे इतर मान्यवर व मुरबाड मतदारसंघातील महिला हजारोच्या संख्येने उपस्थित होत्या.